गणेशोत्सवाची पर्वणी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा महापर्व. या मंगल सोहळ्यातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे गौरीपूजन. हे गौरीपूजन गणपतीच्या आगमनानंतरच का केले जाते बरे, हेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, गौरी म्हणजे माता पार्वतीचे स्वरूप. त्या लक्ष्मी आणि समृद्धीच्या देवता मानल्या जातात. घरात गौरींचे आगमन म्हणजे पवित्रता, सौभाग्य आणि शांतीचे आगमन असते. महिला वर्ग पारंपरिक पद्धतीने सजून, आरास करून पूजन करतात. त्यामुळे कुटुंबात उत्साह, एकोपा आणि आनंद वाढतो. पारंपरिक रीतीने शेतातील पिकाची भरभराट, धान्याची समृद्धी आणि जलसंपत्ती यासाठी सुद्धा गौरीचे पूजन केले जाते. गौरी पूजन हे धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. चला तर मग या गणेशोत्सवात आपण सर्वांनी भक्तिभावाने गौरी माताचे पूजन करून आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि सौख्याचे स्वागत करूया. सर्वांना गौरी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.